नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज तुम्हाला एका मी अशा झाडाची ओळख करून देणार आहे की ते झाड म्हणजे लवचिकता आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. मात्र मी जेव्हा ते खरेदी केलं तेव्हा मला याची जरासुद्धा कल्पना नव्हती. मी वसईच्या ग्रीन अम्ब्रेला नावाच्या नर्सरीत गेले आणि असंच ठरवलं होतं की जी माहितीची नाही, शहरात दिसत नाही ती झाडं घ्यायची. एवढ्यात माझं लक्ष इथे तिथे दीड दोन फुटाच्या झाडाकडे गेलं. तांब्याची भांडी पूजेसाठी कशी आपण मीठ चिंच लावून घास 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 मस्त घासतो, चकाकीत चकाकीत पानं होती. तिचा आकारही खूप छान होता. आणि तिथे जी ताई होती ती विकणारी, रोपं दाखवणारी, म्हणाली, मॅडम आमच्याकडे पहिल्यांदाच आलंय बरं का हे यंदा. आणि मग मी ते घेतलं आणि मग मला असं कळलं की वनाची समृद्धी याचं हे प्रतीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आता दुर्मिळ होत चाललेलं आहे, कारण लोक ह्याला rakta Chandan समजतात. चला आपण याच्या काय गंमत आहे ती आधी बघूया आणि मग पुढे जाऊया. हा हॉर्नबिल म्हणजेच ज्याच्या अनेक प्रजाती आहेत त्यापैकी महाराष्ट्रात आढळणारा धनेश पक्षी, समृद्धीचं प्रतीक. एवढंच नव्हे तर त्याचा निवास किंवा अधिवास ज्या जंगलात असतो ते जंगल समृद्ध आहे असं म्हणतात. आणि ह्याचं लाडकं झाड म्हणजे हे चुक्रासिया. तांब्याचं भांडं जसं चकचकीत घासावं तशी ह्याचीही पानं माणसांना भुरळ घालतात. मात्र जसजशी ती पानं जून होत जातात तसतसा हिरवीगार होतात. सरळ खोड आणि वर पानांचा मुकुट असलेलं, मोठे मोठ्या पानांचा मुकुट असलेलं, भरपूर ऑक्सिजन आणि छाया देणारं हे झाड. याचं हे जे खोड आहे या खोडाला मंद सुवास असतो. याचा रंग किंचित लालसर असतो आणि म्हणूनच अनेक जण याला rakta Chandan समजतात आणि तोड करतात. यासाठीच हे झाड आता सध्या इन डेंजर म्हणजे डेंजरमध्ये असलेलं, दुर्मिळ होत जाणारं झाड असं मोजलं जात आहे आणि म्हणूनच त्याची लागवड जरूर करा. याच्या पाण्याच्या बेचक्यामधून आंब्याचा जसा मोहर यावा तशी दांडी फुटते आणि मग त्या दांडीला अनेक लहान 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 फुलं येतात. प्रत्येक फूल वेगळं असं दृष्टीला पडतं असं नाही, पण अख्खाच्या अख्खा फुलांचा घोस हा किंचित कधी गुलाबी तर कधी पिवळा, पण अत्यंत आकर्षक असा दिसतो. आणि मग भुंगे, मधमाशा, अनेक अनेक वटवाघळं, पक्षी, प्राणी याच्यावर भुंगा घालतात आणि गर्दी करतात. याच्या पाच पाकळ्या आणि मध्ये पेल्याचा आकार, कधी पिवळाट रंग तर कधी गुलाबी रंग. आणि म्हणूनच जेव्हा हे झाड फुलतं तेव्हा सुगंध आणि सौंदर्य यांनी हे खुलून दिसतं. म्हणून तर आजकाल लँडस्केपमध्ये याचा भरपूर भरपूर वापर करतात.
याच फुलाच्या पेल्यामधून मग नंतर फळधारणा होते. ही फळं सुरुवातीला हिरवी असतात, त्याच्यावर काटे नसतात. मग मात्र ती किंचित ब्राऊन रंगाची होत जातात आणि नंतर एखादं पाच पाकळ्या असाव्यात तशीही दिसतात. मात्र त्यांना बारीक लव बाहेरच्या बाजूला असते आणि ती बोचरी आणि खाजरीसुद्धा असते. आत कुप्या दडवून ठेवाव्यात तशा या लाल रंगाच्या बिया असतात. पक्व झालं फळ की ते उलगडतं आणि मग त्याच्या बिया या सर्वत्र पसरतात. या पसरणाऱ्या बियातूनच जंगलामध्ये हे रुजतं आणि नवीन चुक्रासिया जन्माला येतात. मराठीत याचं नाव आहे रगतवडा किंवा दाल मारा. आणि अर्थातच म्हणूनच या फळं, फुलं आणि एकूणच वास यासाठी धनेश हे झाड पसंत करतो. यावर आपली घरटी बांधतो. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे जसा धनेशाची वस्ती समृद्ध अशा प्रकारच्या निसर्गाचं प्रतीक.
हे उष्णकटिबंधातलं झाड आहे. याला अतिशय थोडं पाणी लागतं, निगराणी फारशी सुरुवातीला तर लागतच नाही, म्हणजे जंगली झाड आहे हे, शहरी झाड नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन याला पुरेशी असते आणि भरपूर सूर्यप्रकाश की हे वाढतं आणि बहरतं. याचा जवळजवळ दीडशे ते दोनशे वर्ष एवढं आयुष्य असतं. याचं जे लाकूड आहे त्याला कीड लागत नाही पटकन आणि म्हणून ते फर्निचर, फ्लोरिंग यासाठी वापरतात. तसं पूर्वीच्या काळी हे झाड जे आहे हे झाड घराच्या बांधकामासाठी सुद्धा वापरलं जात असे. तर असं हे झाड चुक्रासिया किंवा त्याला मराठीमध्ये म्हणतात रगतवडा किंवा दलमारा. पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे हे दुर्मिळ होत चालल्यामुळे असं एक माझ्या वाचनात आलं, त्या प्रतीक मोरे कोण त्यांचं कौतुक वाटलं की त्यांच्या हे लक्षात आल्याबरोबर त्यांनी अशी काही झाडं दत्तक घेतली आणि ते अपील करतात की चुक्रासियाची झाडं तुम्ही दत्तक घ्या, कारण हा निसर्गाचा अनमोल ठेवा आहे. समृद्ध निसर्ग आणि समृद्ध किंवा संपत्ती आणि धन, धनेश नावच त्याचं धनेश आहे, त्या धनेशाचा अधिवास. मी मगाशी बोलताना घरटं बोलले असं, पण ते घरटं नाही तर ढोली बनवतात आणि ढोलीमध्ये हे राहतात. मात्र धनेश हा एकटा दुकटा राहत नाही, तो गटागटामध्ये राहतो आणि थव्या थव्याने उडतो आणि जिथे जिथे उडत जातो भरपूर कलकलाट कलकलाट करतो. त्यामुळे हे झाड लावलं तर पक्ष्यांचा किलबिलाट, अनेक छोटे छोटे काय म्हणूया त्याला मधमाशा, त्याचप्रमाणे छोटे छोटे भुंगे, किडे, ज्याला आपण काय म्हणतो वेगवेगळ्या काही अनेक अनेक प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी जीव रेंगाळताना दिसतील याचा मध खायला किंवा फुलाचा सुगंध लुटायला. तर जरूर लावा. तुमच्या घराजवळ शहरात शक्य नसेल पण रस्त्यावर, रस्त्याच्या दुभाजकावर किंवा एखाद्या बागेमध्ये तुम्ही असं झाड लावा, कारण आपल्या पुढच्या पिढीला हा जो वारसा आहे तो वारसा कळला पाहिजे. नमस्कार, धन्यवाद, नमस्कार.